conversion round व with interview यादी लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सगळ्या मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आपली भरती प्रक्रिया सुरू झाली, पहिल्या राऊंडची यादी देखील लागली, परंतु मध्येच आदर आदर्श आचारसंहिता लागल्यामुळे आपली भरती प्रक्रिया ठप्प झालेली होती. परंतु मित्रांनो, आपल्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी असून आणि अखेर शिक्षक भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. निवडणूक आयोगाकडून विशेष परवानगी मागितल्यानंतर सदर परवानगी मिळालेली असून आता पुढील भरती प्रक्रिया नेमकी काय व कशी असेल ही आजच्या बातमीमध्ये सविस्तररित्या पाहूया. मित्रांनो बघा, शिक्षक भरतीचा मार्ग मोकळा. पवित्र पोर्टलद्वारे होणाऱ्या शिक्षक भरती प्रक्रियेला लोकसभा आचारसंहिता लागू झाल्यामुळे निर्बंध आले होते. आता निवडणूक आयोगाने या भरतीस परवानगी दिलेली आहे. पवित्र पोर्टल मार्फत पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांच्या निवडीसाठी शिफारस असलेली सर्वसाधारण गुणवत्ता यादी व्यवस्थापन जाहिरातनिहाय प्रसिद्ध करण्यात आलेल्या होत्या. त्यानुसार पात्र उमेदवारांची कागदपत्र पडताळणी करून समुपदेशनाद्वारे नियुक्ती प्रक्रिया त्या त्या नियुक्ती प्राधिकारी स्तरावर सुरू करण्यात आलेली होती. दरम्यान केंद्रीय निवडणूक आयोगाने लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केला व आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली. आचारसंहिता कालावधीत नियुक्ती संदर्भातील कार्यवाहीवर निर्बंध आले. याविषयीची तातडी तसेच न्यायालयीन आदेश विचारात घेता नियुक्ती प्रक्रिया सुरू ठेवण्यास परवानगी मिळवण्यासाठी शिक्षण आयुक्त कार्यालयाने शासनामार्फत केंद्रीय निवडणूक आयोगाकडे प्रस्ताव सुद्धा सादर केला होता. या संदर्भात निवडणूक आयोगाने नियुक्तीस शिफारस झालेल्या ठिकाणची मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नियुक्ती संदर्भात कार्यवाही करण्यास परवानगी दिलेली आहे. याबाबतचे पत्र शिक्षण आयुक्त कार्यालयास प्राप्त झालेले असून त्यानुसार नियुक्ती प्राधिकारी यांना कार्यवाही करण्याबाबत निर्देश देण्यात आलेले आहेत. म्हणजेच मित्रांनो, ज्या ज्या मित्रांची आपली नियुक्ती मिळालेली नाही, कागदपत्र पडताळणी पूर्ण झालेली आहे परंतु नियुक्ती मिळालेली नाही, अशा उमेदवारांसाठी त्या जिल्ह्याची मतदान प्रक्रिया पूर्ण झाली की लगेच त्यांना नियुक्ती सुद्धा देण्यात येईल. मग साहजिकच नियुक्ती झाल्यानंतर किती जागा, किती उमेदवार पात्र झाले, किती अपात्र झाले, किती गैरहजर राहिले हा आकडा मिळाल्यानंतर साहजिकच त्या याद्या वरिष्ठ कार्यालयास कळविण्यात येतील व त्या रिक्त जागांवर conversion round व विथ इंटरव्ह्यूच्या याद्या लागण्याची शक्यता आहे. शिक्षक भरतीतील नियुक्ती प्रक्रिया सुरू ठेवण्यास निवडणूक आयोगाची परवानगी प्राप्त झाली आहे. त्या जिल्ह्यातील मतदान प्रक्रिया पूर्ण झाली की त्या जिल्ह्यात नियुक्ती संदर्भात कार्यवाही करण्यात येईल, असे सूरज मांढरे शिक्षण आयुक्त साहेब यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो, आपली भरती प्रक्रियेला हिरवा कंदील मिळालेला असून पुढील प्रक्रिया लवकरात लवकर सुरू होईल आणि शाळा सुरू होण्याच्या अगोदर आपला conversion round व with इंटरव्ह्यूची यादी सुद्धा लागलेली असेल. तरी माझ्या सर्व भरतीची वाट पाहत असलेल्या उमेदवारांसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.